नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सामने आहे रॉकी भाई. आणि मित्रांनो, त्याला आता चालवा नेऊ आणि सोबत आपला बिंजोरचा बादशाह मथुर हा सुद्धा आपला रॉकीसोबत चालवासाठी नेणार आहे. तर थोडं तर मी आता मथुर आणि रॉकीला चालवा नेऊ. तर मित्रांनो, बघू शकता आता तिकडे इथला मथुर पण आहे, कारला येतात त्या इथला मथुर बघू शकता तुम्ही.
तुला तर कंटिन्यू पुढच्या पायाला पत्रे असतात. पत्रे आपल्या इकडे कसं अंग कडक असतं ना.
आता वाटणार होते इथंच.
हा, आता येतो मी पोरीला आणले, तुला सोडायला आलो, येतो घेऊन तुला. पेनूल एक सांगतो ना. तो पाहुणा आहे घे.
मित्रांनो, चला आता चालून झालं आहे, वापस घरी जाऊ. तर मित्रांनो, आताच मथुरला चालून आणलं आहे. हे बघू शकता फार्म हाऊस. पुढे जायला लागेल ना तुला? हो र, अरे हो र, चल मथुर. तर बघू शकता आज पोचलो फार्म हाऊसवर आणि त्या साईडला बघू शकता भाजी. बघू शकता आताच मथुरला चालून आणलं आहे. मथुरला आणि रॉकीला या इथला बघू शकता भाजी.